नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. 12 तारखेला शिर्डी येथे भारतीय जनता पक्षाचं विजयी अधिवेशन पार पडलं आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा हे त्याला मुख्य पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याच्या सगळ्या बातम्या किंवा ते सगळं लाईव्ह आता यूट्यूबवरती सगळ्यांना उपलब्ध आहे. तुम्ही जरूर ती भाषणं सगळे ऐका, बघा. विशेषतः ज्यांना राजकीय घडामोडीमध्ये रस आहे. ज्या पक्षानं विजय मिळवलेला आहे तो पक्ष विजय मिळवल्याच्या नंतर सरकार स्थापन झालेलं आहे, खाते वाटप झालेलं आहे, निवडणुका दिल्लीमध्ये आहेत आणि इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या तुलनेने छोट्या आहेत, पण तरीही देशाचा गृहमंत्री आपल्या पक्षाच्या पाठीमागं आपण ठामपणे उभे कसे आहोत हे सांगण्यासाठी आवर्जून अधिवेशनाला हजर राहतो. अधिवेशन उत्साहात पार पडतं. सदस्यता अभियानाचं फार मोठं काम चालू आहे भारतीय जनता पक्षाचं. हे सगळं आजही विरोधी पक्ष लक्षात घ्यायला तयार नाहीत. किंवा ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचा गड समजला जात होता, काँग्रेसचा गड समजला जात होता, त्याच पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिर्डीमध्ये हे अधिवेशन होत आहे. शिर्डी हे धार्मिक स्थळ आहे असं नका समजू, राजकीय आखाडा त्याचा बनवलेला आहे आणि त्या राजकीय आखाड्यातून अमित शहानी आपल्या भाषणातून निसंदिग्धपणे शरद पवारांनी विश्वासघात आणि धोका कसा दिलेला आहे, उद्धव ठाकरेंनी धोका कसा दिला हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. वारंवार जो भंकसपणा आपल्याकडे चालवला गेलेला होता 2019च्या निवडणुकीच्या आधीचा तो होता, सांगितल्यानंतर बंद खोलीत आश्वासन दिलं, बंद खोलीत आश्वासन दिलं, बंद खोलीत आश्वासन दिलं. यांचा भंपकपणा बघा. स्वतः अमित शहानी ती गोष्ट म्हणजे स्वच्छ मांडली सगळ्यांच्या समोर, निवडणूक प्रचारात सुद्धा मांडली. आत्ता लोकांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीमधून जो कौल दिलेला आहे त्याच्यामधून पण सणसणीत चपराक उद्धव ठाकरेंच्या तोंडावर मारलेली आहे की बंद खोलीमध्ये असं कुठलंही आश्वासन दिलेलं नव्हतं. दिलेलं असलं असतं तर 19च्या निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात एका तरी ठिकाणी त्याचा उल्लेख व्हायला पाहिजे होता. स्वतः उद्धव ठाकरेंनी एकदा तरी ते म्हणायला पाहिजे होतं. आश्चर्य उद्धव ठाकरेंच्या बोलण्याचं मला वाटत नाही. त्यांनी भंपकपणा खूपदा केलेला आहे. त्यांच्यावरती अवलंबून असलेला जो सगळा मीडिया आहे तो भंपकपणे हे सांगत होता. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालातही त्याला पुन्हा थोडीशी हवा मिळाली की तेच कसं खरं होतं आणि लोकांचं काय. आणि जेव्हा विधानसभेचे निकाल लागले, आम्ही कालही तो व्हिडिओ केलेला आहे की पत्त्याच्या बंगल्यासारखं सगळं ते कोसळलं. तशाच पद्धतीनं अमित शहांचं हे जे सणसणीत भाषण आहे, 24 तास उलटून गेलेले आहेत, त्याला 48 तास उलटून गेलेले आहेत, अजूनही कोणी त्याचं खंडन केलेलं नाही, करता येतही नाही.
दोन गोष्टी अमित शहांच्या भाषणातून, आधीचं तर देवेंद्र फडणवीसचं पण भाषण तुम्ही बघा, जरूर ऐका. मी अमित शहाच्या भाषणावर यासाठी तुमचं लक्ष वेधतो आहे की दोन मुद्दे त्याच्यातून ठळकपणे समोर आले. एक शरद पवारांच्या बाबतीतला, शरद पवारांनी विश्वासघात आणि धोका कसा दिला हे सगळं स्पष्टपणे तेव्हा अजितदादांच्या सोबत देवेंद्र फडणवीस यांनी जी शपथ घेतलेली होती आणि त्या 84 दिवसावरती वाटेल ती टीका देवेंद्र फडणवीसवर झाली. मी पुन्हा येईल म्हणून त्यांची खिल्ली उडवल्या गेली. ते सरकार कसं कोसळलं आणि भगतसिंग कोश्यारी हे जे मुख्यमंत्री राज्यपाल होते त्यांच्यावर टीका कशी झाली, त्यांच्या धोतरावरती, त्यांच्या वेशावरती, काळ्या टोप्यावरती सगळ्या बाबतीमध्ये टीका झाली होती. ह्याच्यामध्ये अमित शहाच्या ह्या बोलण्यातून आता हे स्पष्ट होत आहे की शरद पवारांची ह्याला परवानगी होती, शरद पवारांना कल्पना होती. शरद पवारांनी नंतर उद्धव ठाकरेंच्या नावात जो यू टर्न आहे तो यू टर्न घेतला, ती गोष्ट वेगळी. सुप्रिया सुळेंची ही भाषा आहे म्हणून सांगितलं, माझी नाही. ते सरकार बनल्याच्या नंतर शरद पवारांनी पलटी खाल्ली, हा धोका आणि विश्वासघात होता, हे आता अमित शहांच्या भाषणातून स्पष्टपणे समोर आलेलं आहे. राजकीय नेत्यांचा चतुरपणा, चाणाक्षपणा म्हणा किंवा धूर्तपणा तो असतो की जो संधी साधून मग गोळी घालतो, सावज टप्प्यामध्ये आल्याच्या नंतर जो गोळीबार करतो. पूर्णपणे लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर अतिशय बारीक असं सगळं नियोजन बूथ पातळीपर्यंत, पन्ना प्रमुखपर्यंत केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सगळी यंत्रणा कामाला लागली, भाजपची तर लागलीच लागली होती. आणि प्रत्यक्ष निवडणुकीचे निकाल लागल्याच्या नंतर मंत्रिमंडळाने सगळं स्थिर स्थावर झाल्याच्या नंतरच प्रत्यक्ष महाराष्ट्रात, त्यातही पश्चिम महाराष्ट्रामध्ये पवारांच्याच बालेकिल्ल्यामध्ये जाऊन नंतर ही तोफ अमित शहांनी डागलेली आहे. पूर्णपणे त्यांना नामोहरम केल्याच्या नंतर राजकीयदृष्ट्या पवारांना आणि उद्धव ठाकरेंना दोघांनाही नामोहरम केल्याच्या नंतर आपण केलेली जी सगळी आखणी होती आणि पुन्हा हा आवर्जून उल्लेख केलेला आहे की शिवसेना एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालची हीच कशी खरी शिवसेना आहे, अजित पवारांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी हीच खरी कशी राष्ट्रवादी आहे, हे आपल्याबरोबरचे पक्ष आहेत त्यांचा नामोल्लेख करून मी तुम्हाला उलटं विचारतो, राहुल गांधींनी कधीतरी त्यांच्या भाषणामध्ये सहकारी पक्षांच्या नेत्यांचा असा उल्लेख तरी केला आहे का? आणि यापूर्वीच्या प्रचारसभेमध्ये मी आवर्जून तो व्हिडिओ केला होता, nashik ला तो कार्यक्रम होता, Mumbai ला कार्यक्रम होता, आपल्यासोबत मोदींनी आवर्जून दोन बाजूला एकनाथ शिंदे आणि इकडं अजित पवार यांना सातत्यानं समोर सोबत ठेवलेलं होतं. ह्याच्या नेमकं उलट राहुल गांधी तेव्हा जेव्हा कोल्हापूरला आलेले होते तेव्हा त्यांनी शरद पवार किंवा उद्धव ठाकरेंना बोलवलेलं नव्हतं.
एक निरीक्षक म्हणून तटस्थपणे आम्ही हा मुद्दा वारंवार तेव्हाही मांडत होतो, आजही मांडतो आहोत. पक्षाचं विजयी अधिवेशन आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जोरकसपणे पक्ष कसा उतरणार हे सगळं सांगत असताना आघाडी धर्म म्हणून अमित शहा राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा उल्लेख करायला विसरत नाहीत, त्यांच्या नेत्यांचा उल्लेख करायला विसरत नाहीत, आपण त्यांच्यासोबत कसे आहोत आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं पक्ष कसा जिंकला हे सांगायला विसरत नाहीत. आजही आघाडी धर्म काय असतो, कसा पाळायला गेला पाहिजे हे सांगत असताना प्रत्यक्ष इंडिया आघाडीमध्ये काय आणि कसं वाटोळं चाललेलं आहे. आत्ताच म्हणजे ह्याच महाराष्ट्रामध्ये संजय राऊत सांगतात की शिवबाठा स्वबळावरती लढणार आहे, आम आदमी पक्ष तर दिल्लीला वेगळा लढतोच आहे. उमर अब्दुल्लांनी सांगितलं की इंडिया आघाडीची बैठकच झालेली नाही. तुम्ही लक्षात घ्या हा मुद्दा, जे वारंवार टीका करत होते त्यांनी हे लक्षात घेत नाहीयेत. त्यांच्या दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, अशी जी म्हण आहे ना आपल्याकडे मराठीमध्ये, तसातला हा प्रकार आहे. NDA मधल्या बारीक सारीक कुरबुरी किंवा प्रत्येक गोष्टीवरती टीका करणारे सगळे लिब्रांडू पत्रकार हे विसरून चाललेत की तुम्ही ज्यांची बाजू घ्यायला त्यांची तर नावच बुडालेली आहे. आजही इंडिया आघाडी उभा राहताना दिसत नाही. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये येऊन शिर्डीमध्ये ज्या पद्धतीने आत्मविश्वास भरलेलं असं, उत्साहानं भरलेलं, ऊर्जेनं भरलेलं असं भाषण आपल्या कार्यकर्त्यांच्या समोर त्यांचा नेता करतो, त्यांचा नेता त्यांच्या उत्साहाला म्हणजे त्यांचा त्याचा वापर पक्षासाठी कसा करून घेता येऊ शकेल, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांच्या पक्षाचं मोठं कार्यालय आहे आणि हे त्यांची सत्ता असताना नसताना काही फरक पडलेला नाहीये. सातत्यानं भारतीय जनता पक्ष पक्ष म्हणून जागा कमी जास्त होत राहतील, पण आपल्या मतांची टक्केवारी ही सातत्यानं वाढवणे किंवा किमान स्थिर ठेवणे किंवा तिचा एक हिस्सा तरी कायम ठेवण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. 1989 पासून मी तुम्हाला सांगतो, 2009च्या पराभवाच्या नंतर जागा कमी झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांच्या मतांचा टक्का शाबूत होता. त्याच्या नेमकं उलट ह्यांना छोटा मोठा यश मिळतं जसं लोकसभेमध्ये झालं आणि नंतर पुन्हा ते अपयशाच्या गर्तेमध्ये सापडतात. कारण असं आहे की त्यांच्याकडे कुठलाही ताळमेळ शिल्लक नाही आहे. आणि हे विश्लेषक जे आहेत, अभ्यासक जे आहेत, हे सगळे लिब्रांडू पत्रकार जे आहेत, डावे विद्वान जे आहेत, हे वारंवार जो भ्रम तयार करतात, उलट हे त्याचं नुकसान करतात. नेत्याला कायमस्वरूपी भ्रमामध्ये ठेवायचं काम हे सगळे करायला लागलेत. उलट म्हणजे हे एका अर्थाने भाजपचंच काम करायला लागले.
शिर्डीच्या अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीची ललकारी अमित शहानी दिलेली आहे त्याच्यातून स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी भाजप स्वबळावरती जास्तीत जास्त ठिकाणी लढेल किंवा भाजप जोरकसपणे लढेल, स्वबळावरती लढेल असा काही उल्लेख कोणी केलेला नाही आहे, मी सांगतोय तुम्हाला ते. त्यांची तयारी मात्र जोरकसपणे चालू आहे हे दिसतं आहे आणि विशेषतः सगळ्यांचं लक्ष Mumbai वरती केंद्रित आहे. ज्या पद्धतीचा उल्लेख त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचा केला त्याच्यावर निदान हे तरी संकेत स्पष्टपणे दिले गेलेले आहेत की शरद पवार कसं NDAमध्ये जाणार, उद्धव ठाकरे कसं भाजपशी जुळून घेणार, ह्या ज्या सगळ्या अफवा सातत्यानं उठवल्या जात आहेत बिनबुडाच्या, त्या खराखोट्या काही असो, पण स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी भाजप यांच्याशी स्पष्टपणे समोरासमोर पंगा घेणार आहे आणि आपल्या पक्षाला निवडून आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणारे, आपल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहणारे हे स्पष्ट संकेत अमित शहांनी दिलेले आहेत. बघूयात निवडणुका कधी जाहीर होतात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि विशेषतः Mumbai च्या, आणि त्याचे निकाल काय लागतात ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.